त्याला 45 लिटरची गॅरंटी आहे माझ्याकडे.
स्ट्रक्चर जबरदस्त आहे.
विशेष नाही, 5 तारीख आहे ह्या गायची, लय जबरदस्त माप करणार आहे आणि गॅरंटी देणार आहे. बघा, 45 लिटर दूध नाही दिलं ना तरी गाय बदलून आहे. बघा, ही व्हिडिओ कुणी पण सेव्ह करून ठेवू द्या ह्या गायची.
45 लिटर.
45 लिटरची गॅरंटी. ह्याच्यापेक्षा साईजला कमी असलेल्या गायचं आपण 52 लिटर लाईव्ह मिल्किंग काढलेलं आहे आपल्या इथं.
हा हा
आणि ही गाय म्हणजे माझ्याकडे विली ना तर मी 100% 50 प्लस पेन मला.
मंडळी, जय जवान जय किसान. आज प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनानिमित्त आता नवीन लॉट पण उतरलाय. पैलवान डेअरी फार्म सातारा रोड या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्या बरोबर सागर दादा आहेत. किती गाय आणल्या? गायी तर एकदम जबरदस्त क्वालिटीच्या दिसतात. आपल्याला पण उत्सुकता, एखादा 8 दिवस व्हिडिओ नसला की वाटतं की हा चला गायी आमचं बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्यातून बऱ्याच लोकांचा फायदा होतो. काही लोकांना घर बसले व्हिडिओ बघायला मिळतात, गायी बघायला मिळतात. एखाद्या ठिकाणी जायचं, व्यापार करायचं म्हटलं तर अवघड असतंय, परंतु तुम्ही बघू शकताय एक जबरदस्त क्वालिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आज पैलवान डेअरी फार्म यांच्याकडून किती गायी आल्यात ते आपण बघणार आहोत. नमस्ते.
नमस्कार सर्वांना.
प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला.
प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपलं लोकतंत्र टिकून राहावं आणि ते टिकवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. सगळ्या लोकांना असं आवाहन करतो की आपण आपलं लोकतंत्र आपण टिकवू शकतो.
बरोबर आहे.
जसं आता व्यवसायात पण लोकतंत्र आहे, आपण काय आणतो हे करतो, पण पुढच्याला मागण्याचं स्वातंत्र्य आहे. असं नाही की बाबा हुकुमशाही नाही की आणलं की एवढ्याला न्यावंच लागेल. ऍडजस्टमेंट बाकीच्या गोष्टी या समोर आल्यावर होत्या.
म्हणजे आम्ही दर सांगितला किंवा तुम्ही दर सांगितला तेवढ्या दरालाच घ्यावे असं नाही.
नाही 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 नाही. कसं होतं, शेवट पुढच्या माणसाच्या परिस्थितीवर पण विषय राहतो. कोण लांब आलेला असतो, कोण जवळचा असतो, एखाद्याची परिस्थिती बिकट असते, एखाद्याचा स्टार्टअप असतो, त्या हिशोबाने ऍडजस्टमेंट आपण करतो. तिकडे तिकडे करावंच लागतं.
नक्कीच. आज किती गायींचा लॉट आणलाय?
मी टोटल 9 गाय आणलेल्या आहेत, त्यातून 3 गाय विकल्यात आणि 6 गाय माझ्याकडे आता शिल्लक आहेत.
शिल्लक आहे.
हा.
मग सुरुवात करूया आपण.
दिली गाय ही. गाय एकदम टॉप क्वालिटीची आहे. 47 लिटरचं रेकॉर्ड आहे. गायला 1.5 महिना बाकी आहे व्यायला.
किती वेळ वेताची गाय?
गाय आता तिसऱ्या वेताला आहे.
तिसरे. असं वाटतंय पहिला रू गाय असले वाटतंय.
तुम्ही size बघू शकता. साईज बघा गायची केवढी आहे. म्हणजे आपण जी मध्यंतरी मी जी माझा जे फोकस होता ना, मी व्हिडिओ आपण तेवढ्यासाठी खास बनवलेला की पेडिग्रीचा एक बनवलेला आणि दुसरा माझा विषय होता की रेट डाऊन करायचा आपल्याला बँगलोरचा. तर आपण 100% मी रेट डाऊन करून टाकला बँगलोरचा. ह्याच क्वालिटीची गाय, एवढ्याच साईजची गाय स्वतः मी 5.25 लाखाला खरेदी केली डिसेंबर महिन्यात आणि त्याच्यापेक्षा एक 2 लाख रुपये कमी नाही गाय दिली मी. तिच्यापेक्षा गाय 2 लिटर दूध जास्त देणार. आणि पुढच्या मालकाला सांगून दिले की बाबा ह्या गाईत आणि त्या गाईत फरक आहे.
किती दिवस बाकी आहेत अजून काय?
गाय एक 1.5 महिना गेली बघा. म्हणजे पुढच्याने सांगितलं मला 35 दिवस, पण एक धरून चाला 45 दिवस गाय घेईल. पण मला पण आम्हाला आता खात्री आहे, एक चांगले डॉक्टर आले माझ्याकडे गाय बघायला, ते सुद्धा मला त्यांनी सुद्धा कबूल केले की गाय 50 लिटर दूध देईल आणि आहे गायमध्ये कॅपॅसिटी आहे, ब्रीड आहे, साईज आहे, सगळं आहे. आणि जी शेवटच्या टप्प्यात आपल्याकडे सांभाळायला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ पण आहे. त्या वेळात आपण पाहिजे अशी गाय मेंटेन करू शकतो आणि ह्या गायचं दूध काढू शकतो तेवढं.
मित्रांनो, बघू शकताय गाय.
लय जबरदस्त आणि व्हिडिओ पेक्षा समोर बघण्यात लय फरक आहे.
Length बघू शकता.
आणि अजून ती एका महिन्यानंतर खरोखर म्हणजे बघण्यासारखी असते.
40 दिवसानंतर लय आउट ऑफ असेल गाई, बघायला जबरदस्त असेल. ह्या ह्या लॉटला माझ्याकडे दोन गाय अशा आहेत, या मी तिथे शेतकऱ्यांकडे खरेदी केली आहेत. आता ही दुसरी गाय, ही सुद्धा शेतकऱ्याकडे खरेदी केली, तिसऱ्या वेताला आहे आता गाय, पण दुसऱ्या वेताचा 45 लिटरचा रेकॉर्ड आहे. त्याची डेअरीची कार्ड वगैरे सगळी बघितली मी तिथं. त्या माणसाकडे ही गाय आणि अजून एक दोन गाय होत्या आणि ह्यांच्या कालवडी होत्या या गायींच्या. लय जबरदस्त माप आहे गायचं या. आणि कुणालाही जाऊ द्या अमोल दादा, ही गाय नवीन घेणाऱ्याने घेऊ द्या, नाहीतर माझ्या जुन्या गिरायकाने घेऊ द्या, त्याला 45 लिटरची गॅरंटीत गाय आहे माझ्याकडे.
स्ट्रक्चर जबरदस्त आहे.
विषयच नाही. 5 तारीख आहे ह्या गायची, लय जबरदस्त माप करणार आहे आणि गॅरंटी देणार आहे. बघा, 45 लिटर दूध नाही दिलं ना तरी गाय बदलू नये. बघा, ही व्हिडिओ कोणी पण सेव्ह करून ठेवू द्या ह्या गायची.
45 लिटर.
45 लिटरची गॅरंटी. ह्याच्यापेक्षा साईजला कमी असलेल्या गायचं आपण 52 लिटर लाईव्ह मिल्किंग काढलेलं आहे आपल्या इथं.
हा हा
आणि ही गाय म्हणजे माझ्याकडे विली ना तर मी 100% 50 प्लस पेल, मला गॅरंटी. आता माझ्याकडे कस्टमर आलं दुपारी, मी त्यांना सांगितलं, ते मला म्हणले मग पिळून द्या. म्हणलं देऊ पिळून म्हणलं, पण पिळूनचा रेट वेगळा राहील. मित्रांनो, असं बोलण्याचं कारण एकच आहे, गाय पिळून म्हणजे गायला वेळ द्यावा लागतो. आज आपण जे गाय देतो, गाभण गाय देतो, ही गाभण गाय तुम्ही लोक दुधावर आणता, तुम्हाला ह्याच्यावर मेहनत घ्यायला लागते, खर्च करायला लागतो, वेळ घालवावा लागतो. त्यामुळे गाभण गायचा आणि पिळायला घ्यायचा. आणि मी एवढ्यासाठी सांगतोय, आता आपला गोटा शिफ्ट होतो 1-2 महिन्यात. आता नवीन गोट्याचं काम चालू करतो मी एक 4-5 दिवसात. 1-2 अडीच महिन्यात पूर्ण झालं की गोटा तिकडे मी शिफ्ट करतोय. आणि मे महिन्यापासून, तारीख नोट करून ठेवा, मे महिन्यापासून पैलवान डेअरी फार्मवर तुम्हाला सगळ्या गाय पिळून मिळतील सगळ्या. मी जेवढे लिटर दूध सांगेन ना तुम्हाला, तुम्ही तिथे येऊन, तिथे मी सगळी मी गोटाचं बनवतो आणि त्या स्ट्रक्चरचा बनवतो की तिथे दोन रूम तयार करून आपल्या कस्टमरला मुक्कामी थांबायचं गोट्यावर. सकाळ संध्याकाळ दोन टाइम काढा, 2 दिवस दूध काढा, आपण सांगायला एवढं दूध भरल्यावर गाय घेऊन जायचं. हा धंदा टाकायचा पूर्ण.
चारा बी चारा बी त्यांनाच टाकायचा.
नाही नाही, चारा आपला माणूस टाकणार, ते सगळं करणार. त्यांनी बघायचं की आपण खायला काय घालतोय, आपण काय वैरण देतोय, खुराक कुठला देतोय.
अनुभव घ्यायचा.
हा, आणि गाय कशी सांभाळतोय की त्यांच्या डोक्यात शंका नको की बाबा ही जास्त दूध काढायसाठी काय खायला घालतात, मग गाय ही तर दूध देते, माझ्याकडे देईल का नाही. ह्याच्यासाठी ही ह्या व्यवसायातली ट्रान्सपरन्सी संपवायसाठी काय होतंय, आता कोण बी उठतंय, 40-50 लिटरचं स्टेटस ठेवतंय. आज लोकल बुरटे काय ऐकणारे बी 40 आणि 50 लिटर असं बोलते जसं की ते पाणी असलं की देते गाय 40 लिटर, एखादी दुसरी गाय दूध देते, त्या गायचा रेट पण त्या लेवलचा असतो, गायची क्वालिटी पण तशी असते. कुठल्याही गायला 40 आणि 50 लिटर सांगून चालत नाही ना. हा, आपण पण गाय देतो, पण प्रत्येक गायला 40 लिटर नाही ना करू शकत. हा, पण त्या गोट्यावर आपल्याकडे 100% विषय. आता मी म्हणलो ना की ही गाय मी 50 पिळू शकतो, अशी गाय आपण 50 लिटरवर नेल्यावर सेल करणार. आणि पिळून गाय आपण तेवढ्यासाठी 100% विषय देऊन मे महिन्यापासून चालू करायचा आहे की गायींचा लॉट आल्यावर सेट करायचा, वेल्यानंतर गाय पिळवळ द्यायची. आता ही पहिल्यावर कालवड आहे, सात आहे, एकदम जबरदस्त ब्रीड आहे, क्वालिटी आहे. वासरू बघा, ही कमीत कमी माझ्या अंदाजानं 35 एक लिटर दूध देईल पहिल्या हाताला, आरामात देईल. म्हणजे त्यात ब्रीड आहे, क्वालिटी आहे, सगळं आहे, साईज बी तेवढी आहे त्याची आणि टाइम आहे, म्हणजे एक महिना गेलो वासरू ही, पण 100% 34-35 लिटर आरामात दूध देईल आणि गॅरंटीत मिळेल. एकदम जबरदस्त माप आहे. त्याच्यानंतर ही पहिल्यावर वासरू चार दात, ह्याला सुद्धा एक 30-35 दिवस बाकी आहे ती. सर ऐक.
बघा तुम्ही. आणि त्या गोट्यात बघा, मी असल्या तेच गाय टाकणार आहे घरी सगळी. पहिल्या पहिल्या दुसऱ्या त्याच्या टॉपच्या कालवटी टाकून आपलं स्वतःच 1000 लिटर दूध तयार करून टाकू तिथं. ती लय दिवस म्हणजे कसं होतं, मागं सुद्धा मी एकदा म्हणलेलं आपल्याला 400 लिटर दूध काढायचे, पण जागेच्या अभावी आपल्याला ती करता आलं नाही. तर काय होतं, मोठी गाय ठेवली ना तर मोठ्या गाईला जागेवर बांधून मेंटेनन्स तयार होतो. जर तुम्ही जास्त दुधाची गाय ठेवली तर ती हेल्दी राहण्यासाठी आणि मेंटेनन्स कमी करायसाठी गाय फिरती पाहिजे, गाय मातीवरच पाहिजे, मुक्त गोट्यात गाय पाहिजे. आता हिथं जागा कंजेस्टेड असल्यामुळे काहीच करता येत नाही. बरं, त्यात व्यापाराच्या गाया, दुधाच्या गाया ह्या कसं मॅनेजमेंटच जमत नाही की आपल्या आता काय होतं, कस्टमर आलं दुधाच्या गायांना म्हणजे कसं दुधावल्या गायांना डिस्टर्बन्स नाही पाहिजे. दुधवाली गाय असली तर त्याला सेपरेट विषय वेगळाच पाहिजे. तिथं सारखं येणं जाणं, सारखं उठवायचं बसवायचं हे विषय चालत नाही. मग गाय दूध कमी देते आणि गायच्या रोजच्या दिनचर्येवर परिणाम बसतो. हे सुद्धा पहिला रोज चार दात, एकदम टॉप ब्रीड आहे बघा. 20-25 दिवस बाकी आहे. एकदम जबरदस्त वासरू आहे. 2 वर्षानंतर शिंगवाली गाय आणली मी.
<laughs>
आणि गायचं ब्रीड तिच्या शिंगात किंवा बुंडा असण्यात नसतं, गायच्या क्वालिटीत गायचं ब्रीड असतं. लई क्वालिटी जबरदस्त आहे गायची.
पाहायचं मागचा सगळा स्ट्रक्चर.
पहिल्या हाताला 15-16 15-16 पेले, दुसऱ्या हाताला आहे, दाताला शिल्लक आहे आणि अजून 15 दिवस बाकी आहे. लय जबरदस्त लागेल गाई, लय एकदम पिटी पॅक गाय. आणि जी तिची शिंग आहेत ना, ही ब्रीडचे आहेत, डोळ्यासमोर वयाले, एकदम जबरदस्त मापाची गाय आणली आहे.
शिंगाची पण दिसाय देखील.
मी 2 वर्षानंतर शिंगवाली गाय आणली. ह्याच्या आधी एक शिंगवाली गाय आणलेली मी नलगे डॉक्टरांना दिलती बनवडीच्या. काय कलरची गाय होती, गाय नाही 39 लिटर दूध देत गाय होती तशी. गायचं कसं होतं, शिंगातनं तर काय दूध निघत नाही, पण ब्रीडला व्हॅल्यू. आज काय होतं, किमतीत फरक पडतो, नाही असं नाही. हीच जर गाय बुंडी असते ना तर मग ही गाय 2 लाखाच्या बाहेर गेली असती.
शिंग बी अशी कोरीव काम केले केले जरा इकडे.
नाही, ती ओरिजिनल आहे ती. हे बघा, हे बघा.
बाकी
गाय बी गरीब आहे आणि गायचं तोंड भाग एवढं आहे. ह्या सगळ्या गायांपेक्षा तोंडाला एकदम आकुड, एकदम ब्रीड लय जोरात गेला या. हाच विषय असतो. हे कसं असतं, आपण गायच्या क्वालिटीवर गाय घेतो, गायच्या मेरिटवर गाय खरेदी करतो. ते ते कोणपणावर ते बुंडे असले, लय जाड असले असं नाही, गायच्या मेरिटवर गाय घ्यावी लागते आणि मेरिटवरच आपण गाय देतो. हे जे दूध
साधारण 35 एक लिटर पिळेल का ह्यावेळेस?
100% 34-35 लिटर आरामात दूध देईल. आपण घ्या, मी तर गॅरंटी देणार आहे 34 लिटरच्या. आता माझ्या आता बरेच कस्टमर उद्या यायचे. आज 26 जानेवारीमुळे बरंच इकडे तिकडे विषय झाला तरी चार गाय म्हणजे सकाळपासून दिल्यात, तीन गाय गेल्यात भरून येत ना, एक गाय गेली, ह्या पाच गाय शिल्लक आहेत आपल्याकडे आता द्यायला या लाईनच्या. आणि सगळ्या म्हणजे जिथल्या तिथे पाच मध्ये तीन तर पहिला कालवडी आहेत, हे दुसऱ्या होत्या. चार गाय दाताला शिल्लक आहे, एकच गाय तेवढी तिसऱ्या हाताला आहे, दाताला जुळी येते. पण गाय बघा ती 48-50 लिटर आरामात दूध करेल. 45 लिटरच्या तर मी गॅरंटी देणार आहे गाय ती, कुणी नाही होत्या.
खालच्या गोट्यात आहे का?
मी आता जरा मिडियम शेतकऱ्याच्या पण लक्ष केंद्रित केले चांगलं. दाखव.
प्रत्येक आलेला कस्टमर.
नाही, काय होतंय माहितीये का, मध्यम माणसाला काही घेणं होय ना. साधात दुसऱ्या हातात कालवड आहे, पहिल्या हाताला 25 लिटर दूध दिलेलं आहे. 1,27,000 रुपये दिले बघा ना. गावातच दिले.
सर मला बाजू.
15 दिवस बाकी आहे सर.
हे आरामात एक 26-27 लिटर दूध देते. इथे काय गाय होती बघा ते आपल्याकडे.
हा, मोठी.
त्या गायला 32 लिटर दूध भरते आता. ती मालक आलं तर बघायला, पण त्यांना याला उशीर झाला, तोपर्यंत याचा व्यवहार झाला. गाईचं काय होतं माहितीये का, की आता प्रत्येकाकडेच कॅपॅसिटी नाही ना 1.5-2 लाखाची गाय घ्यायची. आता सर्वसामान्य माणसानं काय करायचं?
दिली पण ही.
मला कुठं सांगत नाही तुम्हाला, आता गाय तरी एवढ्या जोरात आणली ती. मला सगळ्यात जास्त फोन या गाईसाठी आले.
<laughs> मीडियम रेंज.
मीडियम रेंजसाठी. आणि 100% लक्ष केंद्रित करणार आहे. आता ते आपले तिकडे गेल्यावर तर दुधाचा विषयच मी म्हणजे बोल्ड करून टाकणार मार्केटमधनं. बोललं तेवढं दूध काढूनच द्यायचं. आणि नवीन शेतकऱ्यांना तर 100% गाय पिळूनच द्यायची आपण तिथनं आपल्या गोठ्यातनं. आजी जुने शेतकरी आहेत बाबा, ज्यांना आता आपलं रिझल्ट आहे ती माहिती आहे, त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांना आपण देऊ म्हणजे गाभण गाय. पण ज्याला पिळून गाय पाहिजे ना, त्याच्यासाठी मे महिन्यानंतर माझ्याकडे 100% गाय पिळून द्यायची व्यवस्था आहे. आणि ती पण त्यांनी तिथं राहून स्वतः पिळायची, मशीननं पिळ, हाताने पिळ, आपण बोललोय तेवढं दूध काढायचं आणि मगच गाय घेऊन जायची. हा किमतीत फरक राहील 100%. गाभण गायच्या आणि वेलेल्या गायच्या किमतीत 100% फरक राहील.